वीज बिलांचं वितरण आणि भरणा ऑनलाईन पद्धतीनं व्हावा यासाठी महावितरण प्रयत्नशील आहे. ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांचा टक्का वाढवण्याच्या हेतूनं महावितरणनं लकी डिजिटल ग्राहक योजना सुरू केली आहे. 1 जानेवारी ते 31 मे या कालावधीत सलग 3 किंवा त्यापेक्षा अधिक वीज बिल भरणारे ग्राहक या योजनेसाठी पात्र आहेत. महावितरणच्या प्रत्येक उपविभाग स्तरावर एप्रिल, मे आणि जून महिन्यात प्रत्येकी एक प्रमाणे 3 लकी ड्रॉ ऑनलाईन पद्धतीनं काढले जाणार आहेत. त्यामध्ये 5 विजेत्यांना स्मार्टफोन आणि स्मार्ट वॉच ही बक्षिसं दिली जाणार आहेत.
सरसकट ग्राहकांनी वीज बिलाचा भरणा ऑनलाईन पद्धतीनं करावा या हेतूनं महावितरणकडून नवनवीन उपाययोजना अवलंबल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ऑनलाईन वीज बिल भरणाऱ्या ग्राहकांसाठी लकी ड्रॉची योजना सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी 1 जानेवारी ते 31 मे 2025 या कालावधीत सलग 3 किंवा त्यापेक्षा अधिक वीज बिल भरणारे सर्व लघुदाब वीज ग्राहक पात्र ठरणार आहेत. मात्र ज्यांनी 1 एप्रिल 2024 पूर्वी मागील एक वर्ष म्हणजे 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीत एकदाही ऑनलाईन वीज बिल भरलेलं नाही, अशाच ग्राहकांना या योजनेत सहभाग मिळणार आहे. सध्या ऑनलाईन वीज बिल भरल्यास बिलाच्या रकमेवर 0.25% सूट दिली जाते. सध्या राज्यात 70%हून अधिक वीज ग्राहक ऑनलाईन पद्धतीनं वीज बिलाचा भरणा करतायत. हे प्रमाण वाढवण्यासाठी ही योजना सुरू केली आहे. महावितरणच्या प्रत्येक उपविभाग स्तरावर एप्रिल, मे आणि जून अशा प्रत्येक महिन्यात एक याप्रमाणे 3 लकी ड्रॉ ऑनलाईन पद्धतीनं काढण्यात येणार आहेत. प्रत्येक लकी ड्रॉमध्ये 5 विजेत्यांना स्मार्टफोन आणि स्मार्ट वॉच ही बक्षिसं दिली जाणार आहेत. लकी ड्रॉच्या माहितीसाठी महावितरणच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट देण्याचं आवाहन महावितरणनं केलंय.